नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, गेल्या अनेक दिवसापासून काही लोक जे आहेत इतर जाती धर्माची जी लोकं असतील ते त्यांचे मूळ जात धर्म सोडून आता बौद्ध धर्माकडे वळताना दिसत आहे आणि आपणही त्या लोकांचं मोठ्या कौतुकाने स्वागत करतो, आपल्या धर्मामध्ये त्यांचा स्वीकार देखील करतो. त्यामुळे अनेक जातीचे जे लोक आहेत ज्यांच्या मनामध्ये खंत आहे की तेव्हा आज त्यांना अजूनही वाटतं की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मार्गावरती चालावं, त्यामुळे ती लोकं जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालण्यासाठी बौद्ध धर्म स्वीकारत असतात. या लिस्टमध्ये अनेक दिग्गज नेते आहेत, अनेक दिग्गज लोक देखील आहे. परंतु आता काल परवा जे आहे पटना बिहार या ठिकाणचे ए डी जी म्हणजे ॲडिशनल डायरेक्टर ऑफ पोलीस असणारे अनिल यादव यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आहे. त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार फक्त केलाच नाही तर त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की बौद्ध धर्म हा जगातील सर्वात मोठा व सर्वात ग्रेट धर्म आहे. त्या ठिकाणी बोलत असताना अनिल यादव म्हणाले की आम्ही यादव आहोत, हिंदू आहोत, परंतु आजही मला बौद्ध धर्मामध्ये आल्यानंतर खूप छान वाटते, कारण बौद्ध धर्मामध्ये आल्यानंतर इथे माणुसकीचं शिक्षण आहे, माणुसकीनं कसं वागावं. त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म का स्वीकारला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील माहीत होतं की बौद्ध धर्म हा सत्याच्या मार्गावरती चालणारा एक धर्म आहे आणि त्यामुळे ते बौद्ध झाले आणि त्यामुळेच आमच्यावरती असणारं लांछन किंवा आम्हाला जी काही दिली जात दिली जाणारी वागणूक असते हिंदू धर्मामध्ये ती सोडायची होती आणि त्यापासून आम्हाला दूर जायचं होतं, त्यामुळेच मी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. मित्रांनो, ए डी जी अनिल यादव हे जे आहेत ॲडिशनल डायरेक्टर ऑफ पोलीस आहेत, ते पटनामधील एका शहरामध्ये पोलीस डायरेक्टर म्हणून काम करतात. त्यामुळे त्यांच्याकडे सर्वच लोक मोठ्या कौतुकाने पाहत आहे, कारण ते एक I P S अधिकारी राहिलेले आहेत. I P S अधिकारी होणं काही सोपा किंवा तोंडाचा खेळ नाही, परंतु त्यानंतर त्यांनी जे आहे धर्माचा व धर्मांचा सर्वच गोष्टींचा अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांना एक गोष्ट लक्षात आली की बौद्ध धर्म हा जगातील सर्वात ग्रेट व शांततेच्या मार्गाने चालणारा एक धर्म आहे आणि त्यामुळेच त्यांनी बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला आहे. बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची मुलाखत घेण्यात आली. त्यावेळी त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की मला आता खूप भारी वाटत आहे, कारण मी बौद्ध झालो आहे आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती आता चालायला मोकळा झालेला आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा बौद्ध धर्म स्वीकारला होता तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की एक दिवस हा संपूर्ण जगा जग आहे किंवा संपूर्ण भारत देश आहे, संपूर्ण लोक फक्त बौद्ध धर्माकडेच वळतील, कारण बौद्ध हे अंतिम सत्य आहे. तुम्ही भारताच्या कुठल्याही खो ठिकाणी खोदकाम केलं किंवा कुठेही खोदकाम केलं तर त्या ठिकाणी फक्त एकच गोष्ट मिळते, ती म्हणजे गौतम बुद्धांची मूर्ती. तर गौतम बुद्धांची मूर्ती ही प्रत्येक ठिकाणी मिळते, कारण सर्वच जण अगोदर बौद्ध होते किंवा ही पृथ्वीच बौद्धमय होती असं बोललं जातं. संपूर्ण भारत देश बौद्धमय होता असं सांगितलं जातं. काल परवा पश्चिम बंगालमध्ये एका ठिकाणी खोदकाम करत असताना त्या ठिकाणी देखील बौद्ध धर्माचे काही अवशेष सापडले, गौतम बुद्धांच्या काही मूर्त्या सापडल्या. त्यामुळे सर्वांचंच त्या गोष्टीकडे मोठ्या प्रमाणात लक्ष लागलं होतं. परंतु मित्रांनो, ए डी जी म्हणजे ॲडिशनल डायरेक्टर ऑफ पोलीस असणारे अनिल यादव यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यामुळे सर्वच ठिकाणावरनं त्यांचं कौतुक होत आहे. सर्वच ठिकाणी त्यांना ज्या मोठ्या कौतुकाने त्यांचं स्वागत केलं जात आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.